अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरात बुधवारी भर दिवसा झालेल्या गोळीबाराच्या घटनेने संपूर्ण जिल्हा हादरलाय. पुणे येथील दोन हजार बाराच्या जर्मन बेकरी बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी असलम शब्बीर शेख उर्फ बंटी जहागीरदार याच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी गोळ्या झाडल्या. या भीषण हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या जहागीरदारचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बंटी जहागीरदार यांच्यावर दुचाकीवरून आलेल्या हल्लेखोरांनी अचानक गोळीबार केला असून तेथून पसार झाले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या जहागीरदारला तातडीने उपचारासाठी हलवण्यात आलं. सुरुवातीला श्रीरामपूर शहरातील रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. त्यानंतर नगर शहरातील एका खासगी रुग्णालयात आणले. मात्र त्याचा मृत्यू झाल्याची माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली. बंटी जहागीरदार हा दोन हजार तेवीस पासून जामिनावर बाहेर होता. या हत्येचे कारण अद्याप गुलदस्त्यात आहे. या घटनेनंतर श्रीरामपूर शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी घटनेची दखल घेत परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला. आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवली असून पाच विशेष पथके रवाना करण्यात आली आहे.
आज साधारणतः सव्वा दोन वाजताच्या सुमारास अ, श्रीरामपूर शहरामध्ये बंटी जागीरदार आणि त्याचे साथीदार हे दोघंजण अ, स्कूटरवरती जात असताना दोन इसम मोटरसायकलवरती आले आणि त्यांनी अ, त्या दोघांच्या दिशेनं अ, अग्निशस्त्रातून फायरिंग केला. त्याच्यामध्ये बंटी जहागीरदार अ, जो व्यक्ती आहे त्याला तिकडे साखर कामगार हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलेलं होतं. त्यानंतर नगरला या ठिकाणी रेफर करण्यात आलेलं होतं. आता त्यांना ते डेथ डिक्लेअर केलेलं आहे. पोलीस अ, उचित गुन्हा नोंद करत आहेत आणि आरोपीचा अ, शोध घेत आहेत. यामध्ये एक अ, साधारणतः पाच टीम्स तयार करण्यात आलेल्या आहेत. ते आरोपींचा शोध घेत आहेत आणि अ, लवकरच आरोपी पकडले जातील. अ, लोकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि अ, क- समाजामध्ये काय की अ, शांतता भंग होईल अशा पद्धतीचं कोणतंही कृत्य करू नये.